Welcome to second video. आपण फर्स्ट व्हिडिओमध्ये सुंदर सुंदर combinations with hand embroidered dress मटेरियलमध्ये ब्लॅक विथ डिफरंट कलरचं आपण बघितलेलं. तसं अजून डिझाईन आहे. This is for 1400. Top 3 meter, salwar will be 2.5 meter आहे. सो सुंदर हँडवर्क केलेलं आहे. स्लीव्सला सुद्धा बुट्टी आहे ह्याला. So this is for 1400. Top 3 meter, salwar will be 2.5 meter, कारण की त्याचं विड्थ आहे 36 इंचेस. अँड सुंदर बेसिक रेंजमधलं पण आपण बनवलेलं आहे. So this is for 1050, कारण की ह्याला फक्त नेकला वर्क आहे आणि बेसिक रेंज आहे. गिफ्टिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे. सो ज्यांना टिकली वगैरे नको त्यांनी हा डिझाईन तुम्ही चूज करू शकता. अगेन सेम ब्लॅक विथ असं पिचिश पिंक कलरची आहे. This is also 1050. हे सगळं एम्ब्रॉयडर्ड मटेरियलचे price depends on the work असतो. बाकी बेस फॅब्रिक आपण सेम वापरलेला आहे, म्हणजे सेम क्वालिटी आहे. So this is for ₹1300. Black with शेवाळी green आहे. ह्याला स्लीव्सला वर्क नाही आहे. छान असं कुर्तीसारखं तुम्ही स्टिचिंग करू शकतात. खूप सुंदर दिसतो. आणि आता आपण एक कलर्समध्ये आपण बघूया काय काय डिफरंट कलर्समध्ये हे सगळं हँड एम्ब्रॉयडरी केलेलं आहे म्हणून. सो याच्या आधी बघितलं होतं, ब्लॅक आणि ग्रीन होतं. सेम डिझाईन आपण पिंक विथ ब्लू केलेला आहे. ह्याचंही प्राईस आहे 1300ला आहे. सो आपल्याकडं भरपूर अशी डिझाईन्स आहे. मी तुम्हाला पटापट भरपूर जे कॉम्बिनेशन्स केलेलं आहे तुम्हाला दाखवते, सो that तुम्हाला चूज करायला इझी राहील. Again, this is also one of our hot selling basic रेंजवाला, no work in sleeves, neck आणि अशी डिझाईन आहे. This is also for 1050. And next is wow color combination आहे, dark and light combination. This is also 1050. आता जे दाखवणार मोस्टली सगळे 1050 रेंजमधलं, फक्त कॉम्बिनेशन्स डिफरंट आहे. Light and dark, again onion pink and आमसुली कलरची आहे. वाव, किती सुंदर दिसतो. एकदम सटल कलर आहे, grey with light pink. And this is maroon shade with light yellow आहे, maroon shade with light yellow. And इथे अजून एक कॉम्बिनेशन आहे, पीकॉक ग्रीन विथ आमसुली कलर आहे. ह्याच्यात अजून सहा कॉम्बिनेशन्स आहे. इथे तुम्ही बघू शकता, पिंक कलर आहे, लाईट क्रीम ब्राऊन आहे and light green and dark green, peacock green with pink आहे. आणि इथे जो शेवाळी ग्रीन विथ पिकॉक ग्रीन कलरची आहे. आणि नेक्स्ट जो आहे हा डिझाईन आहे. ह्याच्यातला आपण अजून भरपूर कॉम्बिनेशन आहे, तो मी तुम्हाला थर्ड व्हिडिओमध्ये दाखवते.